नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आपण ज्या गोष्टीची आतुरतेने वाट बघत होता, जाहिरात कधी प्रसिद्ध होणार प्रसिद्ध होणार आहे अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत भरती संदर्भात, तर तो दिवस आज आलेला आहे. नेमकी तुम्हाला फॉर्म भरण्याचा तारीख कधीपासून सुरुवात होणार आहे, अर्ज कधीपासून तुम्हाला अप्लाय करता येणार आहे, त्या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्यात येणार आहे. तर त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. आपला जास्त वेळ न घेता OOAcademy मध्ये अंगणवाडी सुपरवायझर करिता अंतर्गत भरती जी निघणार आहे, निघालेली आहे दोनशे बहात्तर पदाची. त्याकरिता रेग्युलर बॅच आयसीडीएस व पोषण अभियानासहित सर्व विषयासहित ही बॅच असणार आहे. बॅच स्टार्ट झालेली आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. या सर्व बॅच जॉईन केल्यानंतर तुम्हाला फीचरचा लाभ घेता येणार आहे. याकरिता आपल्याला eight three two nine five double eight six two five या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता जी अपडेट आलेली आहे त्याविषयी आपण तुम्हाला माहिती देणार आहोत आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नेमकं समजणार आहे काय दिलेलं आहे. कैलास पगारे सर आहेत, एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्त आहेत भारतीय प्रशासकीय सेवेमधील. ओके, तर त्या त्यांनी जे कालचं नोटिफिकेशन आलेलं आहे अकरा एप्रिल म्हणजे कालच आलेलं आहे, ते आपल्याकडे आज ताबडतोब मिळालेलं आहे. ते अपडेट तुम्हाला सांगण्यात येणार आहे. अर्ज भरण्याची प्रक्रिया कधीपासून सुरू होत आहे, तर कधीचा आहे आपण बघू शकता, अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजे कालचाच हे अपडेट आहे. नवी मुंबई या एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई या ठिकाणचे अत्यंत महत्वाचं प्रति विभागीय उपायुक्त यांना लिहिलेलं हे सूचनापत्र आहे. यामध्ये कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर आणि अमरावती या विभागामधील सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती कोट्यातील निवडीने या प्रकारात या प्रकारातील रिक्त पद भरती परीक्षेबाबत, म्हणजे कोणाबाबत आहे, अंगणवाडी मुख्य सेविका, अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत विभागीय परीक्षे संदर्भात माहिती आहे. त्याने दिलेलं आहे. एकूण महाराष्ट्र शासन राजपत्र जे आहे पाच पॉईंट ते तुम्हाला उपरोक्त विषयास अनुसरून कळविण्यात येत आहे की महिला व बाल विकास विभागातील संवर्ग गट क मधील रिक्त पदोन्नती सुधारित सेवा प्रवेश नियम दोन हजार एकवीस नुसार अधिसूचित करण्यात आलेला आहे. शासन धोरणानुसार पदोन्नती कोट्यातील भरावयाची पदे मर्यादित विभागीय परीक्षेद्वारे मानसेवी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पर्यवेक्षिका परीक्षा नियमावली शासन स्तरावरून निश्चित करण्यात आली असून मर्यादित विभागीय म्हणजे डिपार्टमेंटल एक्झाम तुमची अंगणवाडी सेविकेची अंगणवाडी सुपरवायझर बनण्याची अंतर्गत भरती करिता अभ्यासक्रम ही शासन स्तरावरून निश्चित करण्यात आलेला आहे. सरळ सेवेचा आणि अंतर्गतचा अभ्यासक्रम थोडा फरक आहे, मार्क डिस्ट्रीब्युशन पण फरक आहे, ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगण्यात येणार आहे. पात्रता पण शासन अधिसूचना आठ दिनांक आठ मे दोन हजार तेवीस नुसार पदोन्नती कोट्यातील मानसेवी अंगणवाडी किंवा मिनी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका भरावयाची रिक्त पदे मर्यादित विभागीय परीक्षेद्वारे भरण्यात येणार आहेत. काय होणार आहेत? भरण्यात येणार आहेत. करिता संबंधित बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प एकशे चार यांनी यांच्या अधीनस्थ अंगणवाडी सेविका आणि मिनी अंगणवाडी सेविका यांचे निर्देशनास आणून देऊन त्यांची नोंद कार्यालयाच्या दप्तरी ठेवण्यात यावी. आपल्याला कधीपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे ते पण मी तुम्हाला निश्चितपणे सांगणार आहे. या पॅराग्राफ मध्ये दिलेला आहे, बघू शकता आपण. या पत्राद्वारे सर्व बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी त्यांचे प्रकल्प कार्यालयातील मुख्य सेविका, पदोन्नतीस पात्र अंगणवाडी सेविका यांच्याकडून आवश्यक ते शालांत प्रमाणपत्र असतील, कागदपत्र असतील किंवा कार्यालयातील उपलब्ध अभिलेखे असतील पडताळणी करून पदोन्नती करिता एकत्रित प्रमाणपत्र, एकच प्रमाणपत्र तुम्हाला घ्यायचं आहे. कधीपर्यंत? एकवीस सात चार दोन हजार पंचवीस, एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत उपलब्ध करून देण्यात यावेत. परत आता बघा पुढे दिलेला आहे पदोन्नतीस पात्र सेविका यांना, म्हणजे जाहिरात कधी येणार आहे तुमची, कधीपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे? एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून. पदोन्नतीस पात्र सेविका यांना एकत्रित प्रमाणपत्राचा नमुना या पत्रासोबत विहित नमुना उपलब्ध करून देण्यात येत आहे. त्यानुसार अंगणवाडी सेविका एकात्मिक बाल विकास सेवा विभागाच्या I C D S dot government dot in या संकेतस्थळावर जाऊन उपलब्ध करून दिलेल्या लिंकनुसार ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरतील व ऑनलाईन भरलेला अर्ज व सोबत संलग्न केलेले कागदपत्राच्या छायांकित प्रती संबंधित कार्यालयात दोन प्रती सादर करतील. तुमचा जो विभाग आहे आयुक्तालय त्या ठिकाणी तुम्हाला सादर करायचे आहेत. याबाबत सविस्तर सूचना या पत्रासोबत माहितीस्तव संलग्न करण्यात आलेले आहेत. आता ही दिली तुम्हाला माहिती, नेमकं कुठं आहे, कसं सूचनापत्र आहे, त्यामध्ये कोणती माहिती भरायची आहे ते बघूया.
याचा काय दिलेलं आहे, ज्यांचं दहा वर्ष कंप्लीट झालेले आहे किंवा पंचेचाळीस वर्षापेक्षा कमी आहे. बघा मी पत्र एकदा वाचून दाखवतो. जे ज्या महिला शेवटपर्यंत बघतील व्हिडिओ त्यांना ते समज संपूर्ण बाब समजणार आहे, नेमकं काय दिलेलं आहे, त्यांनी काय तुम्हाला माहिती भरायची आहे. तर तुमच्यावरती डिपेंड आहे. प्रमाणपत्र आहे श्रीमती एक्स वाय झेड बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प कार्यालय, तुमचं कार्यालयाचं नाव, याच्या अधीनस्थ बीट क्रमांक असेल, तुम्हाला सांगायचं काम नाही, माहिती आहे. अंगणवाडी क्रमांक, अंगणवाडी क्रमांक तुमचा टाकायचा आहे. त्यानंतर मध्ये दिनांकापासून कुठून कुठून पर्यंत, ओके, दहा वर्षे सेवा आहे, दहा वर्षे तुम्ही म्हणजे आता दोन हजार दहा ते दोन हजार वीस पर्यंत कार्यरत होता, म्हणजे तुम्हाला दहा वर्ष कंप्लीट झालेली आहेत, होऊन गेलेले आहेत. सद्यस्थितीत कार्यरत पण आहात तुम्ही त्या अंगणवाडीमध्ये. पुढे दिलेला आहे, मी भरून देत आहे फॉर्म, म्हणजे तुम्हाला अजिबात चुका चुका होऊ देऊ नका. त्याचप्रमाणे असेही प्रमाणित करण्यात येत आहे श्रीमती अ ब क, ओके, तुमचं जे नाव असेल पूर्ण, यांच्या बाबतचे खालील प्रमाणपत्र देण्यात येते की एक एक दोन हजार पंचवीस रोजी यांचं वर्ष नियमित सेवा झालेली आहे. पंधरा वर्ष धरूया आपण, दहा वर्ष प्लस, ओके, दहा वर्ष प्लस सेवा झालेली आहे. एक एक दोन हजार पंचवीस रोजी यांचं वय किती आहे, त्रेचाळीस आहे, पंचेचाळीस आहे, किती पाहिजे, पंचेचाळीस वर्षाच्या आत पाहिजे. एक एक दोन हजार पंचवीस रोजी मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी पूर्ण झालेली आहे. ओके, तसेच एक एक दोन हजार पंचवीस रोजी हिंदी मराठी भाषा पास झालेली आहे किंवा सुट्टीस पात्र आहेत. परत दिलेले एक एक दोन हजार पंचवीस रोजी M S C I T संगणक अर्हता पास झालेले आहेत. कंपल्सरी आहे, कंपल्सरी आहे M S C I T certificate. वरील प्रमाणे सादर करण्यात आलेली माहिती कार्यालयातील उपलब्ध अभिलेखे जे रेकॉर्ड आहे, रेकॉर्डमध्ये किंवा उक्त नमूद अंगणवाडी सेविका यांना सादर करण्यात आलेल्या सत्यप्रती व व्यक्तीसह पडताळल्या असून त्याबरोबर असल्याची खात्री करण्यात आलेली आहे. आयुक्तालयाच्या पत्र क्रमांक पाचशे साठ दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस नुसार श्रीमती अबक त्यानुसार वरील प्रमाणे क्रमांक एक ते पाच प्रमाणपत्राची पूर्तता करीत असल्याने मुख्य सेविका पदोन्नती परीक्षेत बसण्यास पात्र आहे. सबब प्रमाणपत्र देण्यात येत आहे. तुम्हाला हे प्रमाणपत्र घ्यायचं आहे आणि जी जाहिरात निघालेली आहे त्यामध्ये अपलोड करावं लागणार आहे. बाल विकास प्रकल्प अधिकारी यांचे नाव, ओके, माननीय आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय नवी मुंबई, उपायुक्त महिला बाल विकास आणि दिनांक आणि तुमचं स्थळ टाकायचं आहे. काय टाकायचं आहे, तारीख आणि लोकेशन. हे आहे पत्र, आलंय का लक्षात? परत एकदा सांगतोय सर्व विद्यार्थी, सर्व महिला भगिनीकरिता डबल ओ अकॅडमी मध्ये अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत भरती करिता आयसीडीएस व पोषण अभियानासहित बॅच सुरू झालेली आहे. सर्व विषयाचे लेक्चर बेसिक पासून सुरू झालेले आहेत. तर आपल्याला यामध्ये काय काय मिळणार आहे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, test series, e book notes, I C D S च्या नोट्स पण अवेलेबल असणार आहेत. यासोबतच रेग्युलर बॅच सोबत मेंटरशिप बॅच पण अवेलेबल आहे. यामध्ये पर्सनल गायडन्स असेल, टॉपिक वाईज टेस्ट असतील तुमच्या, किंवा त्याचा अनालिसिस करून घेतला जाणार आहे. प्रत्येक तुमचा वीक पॉईंट आहे तो स्ट्रॉंग करून दिला जाणार आहे. हंड्रेड पर्सेंट यशाची तुम्हाला हमी पण दिली जाणार आहे. याकरिता त्र्याऐंशी एकोणतीस पाचशे अठ्ठ्याऐंशी सहाशे पंचवीस या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये. आणि नेक्स्ट अपडेट व्हिडिओ आहे तो पात्रते संदर्भात, अभ्यासक्रमा संदर्भात सर्वांनी बघायचा आहे.